नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 व 2 प्रथम घटक चाचणी 2025-26 प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहा पहिला प्रश्न, त्याचे उत्तर आहे 3. 2, इल्क ॲल्युमिनियमला गॅलियम नाव देण्यात आले. गॅलियम हा बरोबर पर्याय आहे. 3, फेरस सल्फेटचे रूपांतर फेरिक सल्फेटमध्ये होणे ही ऑक्सिडीकरण अभिक्रिया आहे. ऑक्सिडीकरण हा बरोबर पर्याय आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 1, सत्य की असत्य लिहा. मुक्तिवेग वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून नसतो. सत्य. दुसरा प्रश्न, सहसंबंध लिहा. गण 1 अल्कली धातू, गण 17 हॅलोजन. तिसरा प्रश्न, खालील अभिक्रियेचा प्रकार ओळखा. अभिक्रियेचा प्रकार आहे अपघटन अभिक्रिया. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. 1, न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत लिहा, त्याचे समीकरण मांडा. उत्तर, विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला ठराविक बलाने आकर्षित करीत असते. हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूंच्या वस्तुमानांच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतरांच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असते. दुसरा प्रश्न, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे गुण लिहा. उत्तर, आवर्त सारणीत गुणधर्मांप्रमाणे योग्य स्थान देता यावे म्हणून काही मूलद्रव्यांचे अणुवस्तुमान पुन्हा तपासून दुरुस्त करण्यात आले. उदाहरणार्थ बेरिलियमचे यापूर्वीचे 14.09 हे अणुवस्तुमान बदलून 9.4 असे दुरुस्त करण्यात आले व बेरिलियमला बोरांच्या आधीची जागा दिली. आता विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 वर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. DNA धाग्यावरील माहिती RNA धाग्यावर पाठवण्याची प्रक्रिया म्हणजे प्रतिलेखन. प्रतिलेखन हा बरोबर पर्याय आहे. 2, ग्लायकोलाइजच्या शेवटी पायरुविक आम्लचे रेणू मिळतात. पहा त्या ठिकाणी मी पायरुवेट हे देखील लिहिलेले आहे, पण आपल्या पर्यायामध्ये पायरुविक आम्ल आहे, त्यामुळे आपण ते लिहायचे आहे. 3, परागकोशातील कोष्टकांमध्ये अर्धसूत्री विभाजनाचे परागकण तयार होतात. अर्धसूत्री हा बरोबर पर्याय आहे.
प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी आहे. जुळ्यांचे प्रकार. उत्तर, एक युग्मजी जुळे, सायामीज जुळे आणि द्वियुग्मजी जुळे. दुसरा प्रश्न, व्याख्या लिहा. प्रथिने. अमिनो आम्लाचे अनेक रेणू एकमेकांना जोडून तयार झालेल्या महारेणूला प्रथिन म्हणतात. तिसरा प्रश्न, ATPचे दीर्घरूप. ATPचे दीर्घरूप ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट हे आहे. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, जीवाश्म म्हणजे काय हे सांगून उत्क्रांतीसाठी पुरावे म्हणून जीवाश्म कसे गृहीत धरतात ते स्पष्ट करा. उत्तर, ज्वालामुखीच्या लाव्हात अनेक अवशेष आणि ठसे सुरक्षितरित्या जपले जातात. हे सारे अवशेष तसेच ठसे यांना जीवाश्म असे म्हणतात. त्यांचे ठसे किंवा अवशेष यांचा अभ्यास केला की त्यापासून आपल्याला पुरातन काळातील सजीवांच्या वैशिष्ट्यांबद्दल कळू शकते. दुसरा प्रश्न, एकपेशीय सजीवातील अलैंगिक प्रजननाचे सोदाहरण स्पष्ट करा. या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. उत्तर, द्विविभाजन. या प्रकारात जनक पेशीचे 2 समान भागात विभाजन होते, त्यामुळे 2 नवजात पेशी तयार होतात. हे विभाजन सूत्री किंवा असूत्री पद्धतीने होते. ज्यावेळी अनुकूल परिस्थिती असते आणि मुबलक अन्न उपलब्ध असते अशावेळी या पद्धतीचा वापर केला जातो. जीवाणू, आदिजीव, दृश्यकेंद्रकी पेशीतील तंतुकणिका आणि हरित लवके ही पेशी अंगके द्विविभाजन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करतात. विभाजनाच्या अक्षाप्रमाणे वेगवेगळ्या आदिजीवांमध्ये द्विविभाजनाचे पुढील प्रकार आहे. एक आहे साधे विभाजन, कोणत्याही अक्षातून विभाजन, अमिबा. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 व 2 वर आधारित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.